नमस्कार. या भागात आपण स्वप्न विचार करणार आहोत. कोणती स्वप्ने शुभ तर कोणती स्वप्ने अशुभ हे आज तुम्हाला मी सांगणार आहे. झोपेत सर्व इंद्रियांचे व्यापार थांबून मनाचे व्यापार सुरू असतात, तेव्हा स्वप्न पडून निरनिराळ्या प्रकारच्या वस्तू व प्रसंग दिसू लागतात. जर आजारी असेल किंवा लघवी कोंडली गेली असेल किंवा आपण काही जड खाल्ले असेल आणि अशा वेळेस जर एखादे स्वप्न पडले तर ते फलित होत नाही. परंतु असे काही नसताना पडलेले स्वप्न हे नक्कीच फलित होते आणि त्याची फळं आज आपण बघणार आहोत. सर्वात आधी मी तुम्हाला शुभ स्वप्न सांगणार आहे. जी स्वप्न पडल्यावरती तुम्हाला शुभ फळ मिळते, म्हणजेच तुमचा काहीतरी चांगला फायदा होतो, अशी स्वप्ने आता आपण पहिल्यांदा बघूया. शुभ शुभ स्वप्ने: रडणे, वीणावादन, नौकेत बसलेले बघणे, आपल्या शरीरातून रक्त जात असलेले बघणे, पाण्याने स्नान करणे, स्वतःचा मृत्यू, दिवा, धान्य, मुलगी, पक्षी हे सर्व स्वप्नात बघणे, गाय, म्हैस, वाघीण किंवा सिंहीण यांचे दूध पिणे, दुर्वा असलेल्या जमिनीवरती चालताना बघणे, आई वडील, मित्र यांना स्वप्नात बघणे हे आनंददायी स्वप्ने असतात. ही स्वप्न बघितल्याने आनंददायी प्रसंग येतात. निरभ्र आकाश बघणे, स्वतःचे चालणे बघणे किंवा पुलावरून न अडखळता पलीकडे जाताना बघणे, प्रेत दिसणे, मेजवानीचा समारंभ पण फक्त बघणे, मेजवानी न करता फक्त प्रसंग बघणे, स्वतः धावताना बघणे, दुसऱ्याला फाशी देताना बघणे, घर बांधताना बघणे, जिन्यावर किंवा पायऱ्यांवर चढत जाणे, गायन किंवा वादन ऐकणे, पशूंचा समुदाय बघणे या स्वप्नांनी कार्यसिद्धी होते. मुंग्या बघणे, स्वतः उत्तम पोशाख केलेला बघणे, आपल्याला कोणीतरी पकडलेले बघणे, धान्य, कपडे यांची खरेदी करणे, किल्ला ही स्वप्न दिसणे हे काहीतरी शुभवार्ता घेऊन येतात. कापूस, भस्म, भात आणि ताक या वाचून इतर पांढरे पदार्थ स्वप्नात दिसणे चांगले असते. तलाव, नदी, समुद्र यातून तरून जाणे किंवा ती पाहणे, सूर्यमंडळ बघणे, मोठ्या राजवाड्यावर चढून जाताना बघणे, राजवाड्यावर चढताना बघणे, पर्वतावरती किंवा उंच बिल्डिंगवरती चढताना बघणे, मद्य पिताना बघणे, मांस खाताना बघणे किंवा विष्ठा बघणे, रक्ताचे स्नान होणे, दही भाताचे भोजन, खीर पिताना बघणे, पांढरे वस्त्र, पांढरे गंध, फुले, रत्ने, अलंकार हे बघणे, अशा स्वप्नांनी मोठा मानसन्मान प्राप्त होतो. देव, ब्राह्मण, राजा, हरिण, हत्ती, घोडे, सोने, उत्तम अलंकार घातलेले किंवा पांढरे वस्त्र नेसलेल्या सुवासिनी स्त्रियाही बघणे, सिंह, घोडा, बैल, उंबराचे झाड, पर्वत, ताडाचे झाड इत्यादी फळझाडे यांच्यावरती चढताना बघणे, आरसा, मांस, कमळे हे बघणे किंवा हे घेताना बघणे, पांढऱ्या सापाने उजव्या हाताला दंश करताना बघणे, पाण्यात उभे असताना मगरीने खाताना बघणे, विंचू चावताना बघणे, आपल्याला बांधलेले बघणे, शरीर, घर, पालखी, गाडी इत्यादींना आग लागलेली बघणे, कोंबडी, बेडूक, मोर इत्यादी बघणे, जंगलात फिरताना बघणे, ह्या सर्व स्वप्नांनी धनलाभ होतो आणि कार्यसिद्धीही होते. एखाद्या माणसाचा मृत्यू जर स्वप्नात बघितला तर त्या माणसाला आरोग्य प्राप्त होते व त्याची आयुष्यवृद्धी होते. ही सर्व शुभ स्वप्ने आहेत. ह्या सर्व स्वप्नांचे शुभफल प्राप्त होते. या पुढील भागात आपण अशुभ स्वप्ने कोणती हे बघणार आहोत. धन्यवाद.